दक्षिण गोव्यातील बेतालभाटी गावाच्या पंचायतीनं जमिनी खरेदी करणारे बिल्डर्स, डेव्हलपर्स आणि प्रमोटर यांच्यासाठी जागोजागी इशारे देणारे फलक लावल्यानं सोशल मीडियावर हा विषय चर्चेचा ठरला आहे. इतर पंचायतींनी देखील याचं अनुकरण करावं अशा प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. विकासाच्या नावाखाली गावातील पारंपरिक घरं, तिथली शेती आणि निसर्गाचं उच्चाटन करून कॉन्क्रीटची जंगलं उभारणाऱ्यांपासून गावाचं रक्षण करण्यासाठी ग्रामसभेत तसा ठराव घेण्यात आला होता. त्यानंतर पंचायतीनं असे फलक उभारले. इथून पुढं आमच्या गावात एखादी इमारत उभारल्यास किंवा प्लांट उभारल्यास तिथं वीज आणि पाणी देणं गावकऱ्यांना शक्य होणार नाही, कारण वीज, पाणी आणि इतर पायाभूत सुविधा देण्याची क्षमता आता गावाकडं उरलेली नाहीये. गावातील लोकांना पुरेसं पाणी आणि वीज यांसारख्या प्राथमिक गरजांची पूर्तता करताना नवीन प्रकल्पांना गावात सामावून घेता येणार नाहीये. आमच्या गावाची क्षमता संपलेली असल्यामुळं इथून पुढं गावात प्रकल्प उभारणाऱ्या बिल्डर्स, डेव्हलपर्स आणि प्रमोटर्स यांनी स्वतःच्या जोखमीवर जमिनी खरेदी करून इमारती उभाराव्यात अशा आशयाचे फलक सध्या बेतालभाटी गावात पंचायतीनं उभारले आहेत. तसंच गावाजवळील स्थळांवर सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांनी स्वतःचा कचरा स्वतःबरोबर घेऊन जावा असे फलक देखील लावण्यात आले आहेत. त्यामुळं सोशल मीडियावरून या फलकांची जोरदार चर्चा सुरू आहे. या निर्णयामुळं गावातील एखाद्या जमीन मालकानं बिल्डरला स्वतःच्या जमिनीत इमारत विकसित करण्याची परवानगी दिल्यास त्यांना वीज, पाणी, रस्ते, सांडपाणी यांसारख्या गोष्टींसाठी संघर्ष करावा लागण्याची शक्यता आहे.
गेले ते ग्रामसभा, स्पेशल ग्रामसभा आसलेली. लोकांनी ग्रामसभा लोक येयलो तेमी सगळी बोवाळ मारली, बाबा आमगे गांवांत सगळे प्रोजेक्ट जाताय, प्रोजेक्ट जाताय, प्रोजेक्ट जाताय म्हूण. आनी मागीर तेमी बोवाळ मारली, सॅमसन कोतान प्रपोजल घायलो तो आनी सेकंडान आनी कोण केलें ताका, एक एक विलेजी एक एक कॉर्नराचे बोर्ड माराय म्हूण. कित्याक हांवें विचारलो तांकां कित्याक मारपा जाय काय म्हूण. मागीर ते म्हणपाक लागले, चोय आतां आमगे गांवांत पयलीं उदका कॅपेसिटी ना, लायटी ना. मागीर समज म्हाकाय दिसता, म्हाकाय दिसता जरी तर तांकां आमी ते कितें येयले आनी तेम कितें प्रोजेक्ट जाता आनी कितें जाता, आमकां उदक ना जाल्यार तांकां आनी खंयचें उदक मेळटलें? ते ट्रबल आहाय. आमकां उदक मेळना म्हणटकीर तांकां तांकां डिपार्टमेंट तांकां एन ओ सी दिता उदकाची. बट प्रोब्लेम कोणा जाता? विलेज आहा तांकां प्रोब्लेम जाता. ताका लागून तेमी कितें केलें आनी कोणें ओपोज करूं ना, ओपोज कोणें करूं ना नाका म्हूण. आमी तेंगे ग्रामसभा रेजोल्युशनाचेर ते बोर्ड मारले. म्हणून बोर्ड मारले कोण अवेर जावपा ते पयशे आमी आतां तेंगे रेजोल्युशन प्रमाणे पंचायतीन फारीक करचें पडलें न्हू, कित्याक रेजोल्युशन घेयलां.
चल, पंचायतीन घायले बोर्ड.
वय, एज पर the ग्रामसभा समज हांव ते हाल बोर्ड घायना, हे कितें म्हणटा आहलोले, तूं चोर, तूं सेटींग करपाचो, तूं बिल्डर भितर हाडूंक सोदिता म्हूण. म्हाका तें टेंशन नाका म्हूण हांवें तें बोर्ड मारलें. आतां ऑलरेडी तेज्या पयलीं आमी टी सी पी बरयता आहाय, टी सी पी बरयताय, बाबा तुमी स मिटर रोड दाखयताय, तीन मिटर आसता, म्हणल्यार लोक आमकां खाता. मेन आनी मेन प्रॉब्लेम कितें जाता, एक समज कोण आवटसायडर कोण काडपाक गेलो, आमगे चार गोंयकार आसताय, गोंयकारांगेले सेम रस्ते आसताय. सी लॉ is one. तेका लागून आमी कितें तर सायलंट रावपाक पडटा. म्हणल्यार प्रोजेक्ट दिवपा खंय आहा थिंगा वीस चाळीस विला येयले, पन्नास विला येयले, मुगलो ओपोज आहा. कित्याक म्हाकाय मुगे गांव म्हाका जाय, कळना तुका? आतां one B H P, two B H P येयल्यार देखून लोकांक ऑब्जेक्शन आहा. हांव कितें करतलो? टॅक्निकल बॉडीन दिल म्हणटाय, टॅक्निकल बॉडीन दिल्यार आमगे मुखार देखून गेल्यार आमकां विचारताय, बाबा who are you? Panchayat is what? Panchayat has to see the document and verify and issue the license. But they going on the law is also going on the uh, uh, judiciary. आमी कोणाक फोर्स केलो ना न्हू, घेयनाका घे म्हूण. बट आमी फकत एक अवेरनेस केला, कित्याक गांवां आमगे लायट ना, उदक ना, तेका लागून कॅपेसिटी ना आमचे कडेन. तें आनी तेंक उदक खंय दितले आमी ते येयले म्हणटरी.
अशा प्रकारे बेतालभाटी ग्रामसभेत घेण्यात आलेल्या ठरावाला कुणीही विरोध केलेला नाहीये. त्या ठरावानुसार गावाच्या सीमांवर सूचना फलक उभारण्यात आले. हे केवळ माहितीसाठी आहे. जमिनी खरेदी केल्यानंतर किंवा नव्या इमारतीत फ्लॅट खरेदी केल्यानंतर त्यांच्यासमोर अडचणी येऊ नयेत यासाठी आधीच हा इशारा देण्यात आला आहे. जमिनी घेऊ नका किंवा इतर कोणताही सल्ला देण्यात आलेला नाहीये. हे फलक केवळ माहितीसाठी लावण्यात आलेत असं सरपंचांनी स्पष्ट केलंय. आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.